माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रेशन दुकानात धान्य मिळत नाही आहे. रेशन दुकानात मी तुमच्या समोर काही शॉकिंग गोष्टी मांडू शकते. आम्ही ह्या दर्जाचे तांदूळ त्या रेशन दुकानामध्ये परवा आन आंदेगाव अक्कलकोटला देण्यात आला. प्लास्टिक आहे, मी तो स्वतः चावून बघितला आणि तो शिजवल्यावर असा दिसतो. मी तुम्हाला सॅम्पलसाठी ते तुम्हाला सर्क्युलेट करते. रेशन दुकानात अम, लोकांची नावं कट झाली आहेत, माल मिळत नाही आहे. रेशन दुकानात धान्य मिळत नाही आहे. रेशन दुकानात मी तुमच्या समोर काही शॉकिंग गोष्टी मांडू शकते. आम्ही ह्या दर्जाचे तांदूळ त्या रेशन दुकानामध्ये परवा आन आंदेगाव अक्कलकोटला देण्यात आला. प्लास्टिक आहे, मी तो स्वतः चावून बघितला आणि तो शिजवल्यावर असा दिसतो. मी तुम्हाला सॅम्पलसाठी ते तुम्हाला सर्क्युलेट करते. रेशन दुकानात अम, लोकांची नावं कट झाली आहेत, माल मिळत नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.